नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व आनंदाची अशी बातमी आहे, कारण की या शिक्षक कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. या संदर्भात काय निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. केंद्र पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेतील 52 विशेष शिक्षकांचे नोव्हेंबर 2023 ते ऑगस्ट 2024 या कालावधीतील 10 महिन्यांचे थकीत वेतन मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. केंद्र शासनाने सन 1978पासून विशेष गरजा असलेल्या अपंग विद्यार्थ्यांना सामान्य मुलांबरोबर शाळेत शिक्षण घेता यावे यासाठी अपंग एकात्म शिक्षण योजना प्राथमिक स्तर सुरू केली आहे. योजनेअंतर्गत नियुक्त करण्यात आलेल्या माध्यमिक युनिट्सवर कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 या कालावधीतील वेतन शासन निर्णयान्वये अदा करण्यात आले आहे. त्यानंतरचे वेतन तांत्रिक कारणामुळे थकीत होते. याबाबत प्राथमिक शिक्षण संचालकांनी शासनाकडे प्रस्ताव पाठविला होता, तो मंजूरही करण्यात आला आहे. यासाठी 5,14,19,000 रुपयांचा निधी समग्र शिक्षा योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. वेतनाची रक्कम संबंधित विशेष शिक्षकांच्या खात्यात जमा होईल याची काळजी घ्यावी. एखाद्या शिक्षकाचे नाव दुबार आढळून आल्यास अशा प्रकरणी एकदाच वेतन अदा होईल याची दक्षता घ्यावी. अधिकचे वेतन अदा झाल्याचे निदर्शनास आल्यास प्राथमिक शिक्षण संचालकांना जबाबदार धरण्यात येणार आहे. वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वपरवानगी घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे, अशा सूचना देखील देण्यात आल्या आहेत.